नमस्कार, मी स्वाती. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सामान्य ज्ञान प्रश्न, जे की येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही पुढील प्रश्नाचे उत्तर देऊ शकता का? महाराष्ट्राचा सागरी किनारा किती लांब आहे? उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रश्न क्रमांक 1. भारतीय संविधान सभेचे सदस्य असलेले महाराष्ट्रातील नेते कोण? Option A Mahatma Phule, option B doctor Babasaheb Ambedkar, option C Gopal Krishna Gokhale, option D Lokmanya Tilak. उत्तर आहे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 2. महाराष्ट्राचा सर्वात मोठा गोड्या पाण्याचा तलाव कोणता आहे? Option A Naldurg, option B Lonar, option C Bhandardara, option D Ralegaon. उत्तर आहे बी लोणार. प्रश्न क्रमांक 3. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश महाराष्ट्रातील कोण होते? Option A M. C. Mahajan, option B Hiren Mukherjee, option C Hiralal Kanaiya, option D M. C. Chagla. उत्तर आहे डी MC Chagla. प्रश्न क्रमांक 4. कोकणकडा कुठल्या किल्ल्यावर आहे? Option A Harishchandragad, option B Raigad, option C Torna, option D Sinhagad. उत्तर आहे ए हरिश्चंद्रगड. प्रश्न क्रमांक 5. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? Option A Vasant Naik, option B Yashwantrao Chavan, option C Shankarrao Chavan, option D Balasaheb Thackeray. उत्तर आहे बी यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक 6. द्राक्षनगरी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? Option A Nashik, option B Pune, option C Satara, option D Solapur. उत्तर आहे ए नाशिक. प्रश्न क्रमांक 7. राजगड किल्ला कुठे आहे? ऑप्शन ए रायगड जिल्हा, ऑप्शन बी पुणे जिल्हा, ऑप्शन सी कोल्हापूर जिल्हा, ऑप्शन डी सातारा जिल्हा. उत्तर आहे बी पुणे जिल्हा. प्रश्न क्रमांक 8. महाराष्ट्राचा सागरी किनारा किती लांब आहे? Option A 320 kilometre, option B 720 kilometre, option C 540 kilometre, option D 620 kilometre.
उत्तर आहे बी 720 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 9, पंढरपूर येथे कोणत्या देवाचे मंदिर आहे? Option A Ganpati, option B Vithoba, option C Bhagwan Shankar, option D Lakshmi. उत्तर आहे बी विठोबा. प्रश्न क्रमांक 10, संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे? Option A Pandharpur, option B Alandi, option C Dehu, option D Shirdi. प्रश्न क्रमांक 11, दख्खनची राणी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? Option A Pune, option B Aurangabad, option C Nashik, option D Nagpur. उत्तर आहे बी औरंगाबाद. प्रश्न क्रमांक 12, विदर्भात प्रमुख पीक कोणते आहे? ऑप्शन ए ऊस, ऑप्शन बी कापूस, ऑप्शन सी तांदूळ, ऑप्शन डी गहू. उत्तर आहे बी कापूस. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्र राज्य कधी स्थापन झाले? ऑप्शन ए 1 मे 1956, ऑप्शन बी 1 मे 1960, ऑप्शन सी 1 जानेवारी 1960, ऑप्शन डी 15 ऑगस्ट 1947. उत्तर आहे बी 1 मे 1960. प्रश्न क्रमांक 14, विदर्भात कोणते धरण प्रसिद्ध आहे? Option A Ujani, option B Jayakwadi, option C Gosikhurd, option D Dhule. उत्तर आहे सी गोसीखुर्द. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रात साखर उद्योगासाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? Option A Sangli, option B Kolhapur, option C Solapur, option D सर्व. उत्तर आहे डी सर्व. सर्वच जिल्हे साखर उद्योगासाठी प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्राचा सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? Option A Ahmednagar, option B Nagpur, option C Pune, option D Gadchiroli. उत्तर आहे डी गडचिरोली. प्रश्न क्रमांक 17, सह्याद्री पर्वतरांग कोणत्या भागात आहे? Option A Vidarbha, option B Marathwada, option C Konkan, option D Uttar Maharashtra. उत्तर आहे सी कोकण. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? Option A 34, option B 36, option C 38, option D 40.
उत्तर आहे बी 36. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? Option A Pune, option B Mumbai, option C Nagpur, option D Nashik. उत्तर आहे बी मुंबई. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्राचे राजकीय घोषवाक्य काय आहे? या प्रश्नाचे उत्तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.